गिरीश महाजनांविरोधात शरद पवारांकडे तीन तगडे प्लेयर. भाजपाचे संकटमोचक देवेंद्र फडणवीस यांचे हनुमान, जळगावचे वजनदार नेते आणि बाहुबली आमदार अशी ओळख असलेल्या गिरीश महाजन यांचा मतदारसंघ म्हणजे जामनेर. अनेक जण आले, टक्कर दिली आणि गेले, पण गिरीश महाजन जामनेरमध्ये कायम राहिले. 1995 पासून ते सलग सहाव्यांदा जामनेरमधून निवडून आले आहेत. एक साधा सरपंच ते राज्याचे जबाबदार मंत्री अशी ओळख महाजन यांनी मागच्या 30 वर्षांमध्ये मिळवली आहे. महाजन यांची खऱ्या अर्थाने कारकीर्द उजळून निघाली ती जळगावमध्ये खडसे पर्वाला फुल स्टॉप लागल्यानंतर. ते आज घडीला फडणवीस यांच्यानंतर भाजपमधील सगळ्यात वजनदार नेते बनले आहेत. याच वजनदार नेत्याला जामनेरमध्ये घेरण्यासाठी महाविकास आघाडीने तगडा प्लॅन बनवला आहे. महाजन यांच्या विरोधात लढण्यासाठी तीन मोठ्या नावांची चर्चा सध्या जामनेर मतदारसंघात सुरू आहे. कोण आहेत हे नेते आणि गिरीश महाजन यांना टफ फाईट देऊ शकतात का? पाहूयात या व्हिडिओमध्ये. जामनेर तालुक्यात गिरीश महाजन यांनी एक हाती वर्चस्व तयार केलं आहे. त्यांना आजवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बहुजन समाज पक्षाच्या उमेदवारांनी टक्कर देण्याचा प्रयत्न केला. मात्र भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आणि गिरीश महाजन यांच्या नेटवर्कने तालुक्यात गिरीश महाजन यांची वोट बँक मजबूत करून ठेवली आहे. गिरीश महाजन यांचा पराभव करण्यासाठी सोनिया गांधी यांच्यासारख्या राष्ट्रीय नेत्यांनी जामनेरमध्ये सभा घेतली आहे. तरीही गिरीश महाजन अजिंक्य राहिले आहेत. केवळ आमदारकीच नाही तर जामनेरमध्ये नगरपालिकेवर भाजपानं विक्रमी मताधिक्यानं सत्ता मिळवली होती. तिथे त्यांच्या सौभाग्यवती साधना महाजन याच नगराध्यक्ष झाल्या होत्या. पंचायत समितीही महाजन यांनी बहुमतानं ताब्यात ठेवली आहे. गिरीश महाजन यांची खऱ्या अर्थानं कारकीर्द उजळून निघाली ती राज्याच्या मंत्रिमंडळातून एकनाथ खडसे यांचा राजीनामा झाल्यानंतर. खडसे यांच्या राजीनाम्यानं जळगावमधील सगळी गणितच बदलली. महाजन जिल्ह्याच्या राजकारणात फ्रंट सीटवर आले. जळगाव महानगरपालिका निवडणूक, जिल्हाध्यक्ष निवड, खासदारकीसाठी उमेदवाराची निवड तसंच इतर पदांच्या नियुक्त्या या सगळ्यांवर गिरीश महाजन यांचाच वरचष्मा राहिला. मागील 10 वर्षांच्या काळात राज्यातील भाजप शिवसेना सरकारच्या सत्तेचा उपयोग करत महाजन यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते फोडत आपली ताकद वाढवली आहे. महाजन म्हणतील तीच तालुक्यात पूर्व दिशा बोलली जाऊ लागली. महाजन यांनी एक मास्टर स्ट्रोक खेळला तो लोकसभा निवडणुकीपूर्वी. त्यांचे कट्टर विरोधक आणि एकेकाळी त्यांच्या विरोधात निवडणूक लढलेल्या संजय गारुड यांना महाजनांनी भाजपमध्ये आणलं. 2019ला राष्ट्रवादीच्या संजय गारुड यांनी महाजनांना टफ फाईट दिली होती. त्यामुळे आजच्या घडीला महाजन यांना जामनेर तालुक्यात कोणीही मोठा विरोधक राहिलेला नाही.
जामनेर जिल्हा तसा शेतकऱ्यांचा, मजुरांचा, नोकरदारांचा आणि शिक्षक लोकांचा म्हणून प्रसिद्ध आहे. या सर्व घटकांना जोडून ठेवण्यात गिरीश महाजन यशस्वी ठरले आहेत. एकूणच महाजन यांना पराभूत करेल अशा चेहऱ्याच्या शोधात महाविकास आघाडी आहे. अशा परिस्थितीमध्ये आता शरद पवार यांच्याकडे तीन पर्याय आहेत. एक म्हणजे 2014ला राष्ट्रवादीकडूनच लढत दिलेले दिगंबर पाटील. त्यावेळी त्यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी स्वतंत्र लढूनही 67,000 मतं घेतली होती. त्यामुळे त्यांची ताकद नाकारून चालत नाही. दुसरे म्हणजे एकनाथ खडसे यांचे निकटवर्तीय दिलीप खोडपे आणि तिसरं नाव म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक आणि 2004 पासून विधानसभेची तयारी करणाऱ्या पण प्रत्येक वेळेस डावलण्यात आलेल्या बंगालसिंह चितोडिया यांचं. महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादीने या तिन्ही नावांचा मध्यंतरी सर्वे केल्याची माहिती आहे. यात जो कोणी महाजनांना चितपट करू शकतो त्याच्या हातात शरद पवारांची तुतारी येईल हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, या तिघांपैकी कोण महाजनांना तगडी टक्कर देऊ शकतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Updates या चॅनलला आत्ताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.